SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
चिंचवड परिसरात सकाळच्या वेळी लोकांच्या घरात उघड्या दरवाजातून घरात शिरून घरातील लॅपटॉप व मोबाईल चोरणाऱ्या तामिळनाडूतील टोळीला वाकड पोलिसांनी अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून साठ मोबाईल, पंधरा लॅपटॉप असा एकूण चौदा लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सौदराजन गोविंदन वय एकवीस, गुनासेकर संकर वय एकवीस, तामिलारसन मादेस वय एकवीस अशी अटक झालेल्या आरोपींची नावे आहेत.
सकाळच्या वेळेला लॅपटॉप आणि मोबाईल चोरीचे प्रकार वाढलेले होते, तसेच काही चेन स्नॅचिंगच्या घटना वाढलेल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे सरांनी ज्याप्रमाणे इव्हिनिंग पेट्रोलिंग प्रभावीपणे सुरू केलेला होता आणि व्हिजिबिलिटी वाढवलेली होती, त्याचप्रमाणे मॉर्निंगला देखील गुन्ह्यामध्ये अशा प्रकारचे घटना होऊ नये यासाठी मॉर्निंगला देखील सर्व पोलीस स्टेशनला पेट्रोलिंग करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने वाकड पोलीस स्टेशनचे डीबीचे अधिकारी आणि अंमलदार हे मॉर्निंग पेट्रोलिंग करत असताना काही दिवसापूर्वी वाकड परिसरामध्ये ज्या चोरीच्या घटना घडलेल्या होत्या, ज्याच्यामध्ये लॅपटॉप मोबाईल गेलेले होते, तर अशा इसमांचे काही फुटेज आम्हाला प्राप्त झालेले होते. असे संशयित इसम मॉर्निंग पेट्रोलिंगमध्ये चेक करत असताना एक इसम काळेवाडी परिसरामध्ये त्यांना संशयितरित्या मिळून आला. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे काही मोबाईल आणि लॅपटॉप मिळाले. हे मिळाल्याच्या नंतर संबंधित इसम हा तमिळ लँग्वेज बोलत असल्यामुळे तर संबंधित इसमाकडे पुढे अधिक चौकशी करून आणि आमच्याकडे एक अंमलदार ज्यांना ही भाषा येत होती त्याच्या मार्फतीने चौकशी केली असता इतरही काही इसम हे मोशी परिसरामध्ये राहत असून त्यांनी संपूर्ण पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये चोरी केल्या असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. संबंधित मोशी परिसरामध्ये त्यांची रूम आम्ही चेक केली असता ते इतर जे साथीदार होते ते सर्व पळून गेलेले होते आणि नंतर मग ज्या वेळेला त्यांची माहिती घेतली तर एक ट्रॅव्हलने ते बेंगलोरकडे तामिळनाडूकडे जात असताना निष्पन्न झाले आणि त्यांना ट्रॅक करण्यामध्ये सर्व आमचे डीबीचे अधिकारी आणि अंमलदार यशस्वी झाले. त्यांना कात्रजच्या परिसरामध्ये ताब्यात घेण्यात आला आणि त्यांच्याकडून पुन्हा आणखी काही मोबाईल आणि लॅपटॉप जप्त केले. उरलेले मोबाईल लॅपटॉप त्यांनी तामिळनाडूमध्ये पुढे पाठवलेले होते. तामिळनाडूला टीम पाठवून ते देखील मोबाईल आणि लॅपटॉप जप्त करण्यात आलेले आहेत. अशा तऱ्हेने डीबीच्या अधिकाऱ्यांनी आणि सर्व माझे अंमलदार यांनी एकूण साठ मोबाईल आणि चौदा लॅपटॉप हे या गुन्ह्यामध्ये जप्त केलेलं असून एकूण तेवीस गुन्हे ओपन करण्यामध्ये अ, या डीबी टीमला यश आलेलं आहे. चौदा लाख तीस हजार रुपयाचा हा मुद्देमाल यांनी रिकव्हर केलेला असून तेवीस गुन्ह्यामध्ये वाकडचे अकरा गुन्हे, त्याच्यानंतर अ, निगडीचे तीन गुन्हे, चाकणचे दोन गुन्हे, चिंचवडचे दोन गुन्हे, चिखलीचे तीन, भोसरी आणि भोसरी एम I D C एक एक, अशा प्रकारे जवळपास तेवीस अशा प्रकारचे चोरीचे गुन्हे उघड करण्यामध्ये वाकड पोलीस स्टेशनची टीम यशस्वी झालेली आहे. या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो. याच्यामध्ये ए सी पी हिरे साहेब, त्याचप्रमाणे अ, प्रभारी अधिकारी जवाहर साहेब, क्राईम पी आमचे साळुंके साहेब आणि डीबीचे सर्व माझे अधिकारी अ, चव्हाण आणि अ, संतोष पाटील, सर्व डीबीचे अंमलदार यांनी अत्यंत चांगली मेहनत घेऊन अ, एवढे गुन्हे उघड केलेले आहेत. तर नेहमीच वाकड डीबीची टीम चांगलं काम करत आहे. मी त्या सर्व टीमचं अभिनंदन करतो आणि त्यांना रिवॉर्ड जाहीर करतो.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.